पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नांदेडमध्ये होणारी सभा रद्द झाल्याचं खोडसं वक्तव्य काँग्रेस प्रदेश अध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलंय. तर चव्हाणांच्या वक्तव्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्या विरोधात आचारसंहिता भंग केल्याची तक्रार भाजपचे माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. तर आता या तक्रारीमुळे नांदेड मतदारसंघातून लोकसभेसाठी काँग्रेसचे उमेदवार असलेले अशोक चव्हाण हे अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
कोणी उकरू शकत नाही, हे मला मुद्दा या ठिकाणी सांगितलं पाहिजे. भाजपमध्ये काय झालंय, तंबूमध्ये ऊन शिरलाय. जी मंडळी भाजपमध्ये आता गेली आहे ती कुठल्या पक्षातली आहे? त्यांचा पक्षपेक्ष काही नाही. 5 वर्षामध्ये 6 पक्ष झाले आणि मोदींनी आज विचार केला नांदेडला जाऊ की नको, आजची सभा कॅन्सल झाली मोदीची. माहिती का तुम्हाला? मोदींना हे माहिती आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मोदी येऊन गेले, ते आले.
बितन्याळ उमरीजवळ एक बितन्याळच्या जाहीर सभेमध्ये काँग्रेसचे उमेदवार अशोकराव चव्हाण यांनी मोदी साहेबांची पंतप्रधानांची सभा 6 तारखेला नांदेडला जी होती ती सकाळी भाषणामध्ये त्यांनी असा उल्लेख केला की मोदी साहेबांची सभा कॅन्सल झालेली आहे आणि ही केल्यामुळं तिथले अनेक नागरिक या जाहीर सभेला येऊ शकले नाही आणि त्यामुळे पंतप्रधानाच्या सभेचा पंतप्रधानाचा हा अपमान आहे आणि आदर्श आचारसंहितेचा हा भंग आहे. तर लोकांना एखाद्या सभेमध्ये येण्यापासून रोखणं आणि खोटा अपप्रचार करणं, हजारो लोक त्या सभेला येण्याचे वंचित राहिले, म्हणून त्यांनी जी आदर्श आचारसंहिता आहे तिचा भंग केलेला आहे, अपप्रचार केलेला आहे.